नाशिक येथे स्टडी स्मार्टच्या वतीने ग्लोबल एज्युकेशन फेअरचं आयोजन करण्यात आलं आहे. या फेअरमध्ये विद्यार्थ्यांसाठी एक अनोखी आणि अमूल्य संधी असेल. हा फेअर विशेषतः त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विदेशात उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहतात, पण विश्वविद्यालयाची निवड, प्रवेश प्रक्रिया, छात्रवृत्त्या, आर्थिक व्यवस्थापन, निवास व्यवस्था आणि इतर अनेक आव्हानांच्या बाबतीत अडचणींचा सामना करतात, अशी माहिती स्टडी स्मार्टचे संचालक श्रेयस महाजन यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. हा फेअर नाशिकच्या पलाश हॉल, गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, श्रद्धा पेट्रोल पंपजवळ, कॉलेज रोड, नाशिक येथे चार एप्रिल रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आयोजित होईल आणि विद्यार्थ्यांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी प्रवेश पूर्णपणे मोफत असेल. स्टडी स्मार्टचं नाशिकचे मॅनेजिंग डायरेक्टर श्रेयस महाजन यांनी या कार्यक्रमाचं महत्त्व सांगताना स्पष्ट केलं की आजकाल अनेक विद्यार्थी बारावी किंवा ग्रॅज्युएशनच्या नंतर विदेशात उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहतात. मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन, माहिती आणि तं तज्ज्ञांचा सल्ला न मिळाल्यामुळे ते या मार्गात अडचणींचा सामना करतात. या फेअरमध्ये जगभरातील पंचवीसहून अधिक नामांकित विश्वविद्यालयांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. यामध्ये U K, U S A, Germany, Dubai आणि इतर देशांतील प्रतिष्ठित शैक्षणिक संस्था समाविष्ट आहेत. विद्यार्थी या प्रतिनिधींशी थेट संवाद साधू शकतात, योग्य अभ्यासक्रम, प्रवेश प्रक्रिया, करिअरचं मार्गदर्शन आणि विविध महत्त्वाच्या संधींबद्दल माहिती मिळू शकते. कार्यशाळांमध्ये विद्यार्थ्यांना छात्रवृत्ती आणि आर्थिक सहाय्य, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेशासाठी संधी, स्पॉट्स ऑफर आणि I E L T S छूट, पोस्ट स्टडी काम आणि करिअर संधींविषयी महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. स्टडी स्मार्टचे प्रणी प्रमाणित आणि अनुभवी काउन्सलर काउन्सलर्स विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना मोफत वैयक्तिक मार्गदर्शन देखील मिळणार आहेत. विद्यार्थ्यांना आणि पालकांना या महत्त्वाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी संधी मिळविण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही या फेअरमध्ये सहभागी होऊ इच्छिता का? तर लगेच H T T P S dot double slash tin U R L dot com R B B V nine F E Y या लिंकवर नोंदणी करा आणि अधिक माहितीसाठी एकोणनव्वद छप्पन्न त्रेपन्न चोपन्न पंचेचाळीस तसेच चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी क्रमांकावर कॉल किंवा व्हॉट्सॲप करा. हा ग्लोबल एज्युकेशन फेअर विद्यार्थ्यांच्या परदेश शिक्षण घेण्याच्या स्वप्नाला आकार देण्याची एक उत्तम संधी प्रदान करणार आहे, असंही श्रेयस महाजन यांनी सांगितलं आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
हां, रोल.
मी स्टडी स्मार्ट अ, नाशिक ओव्हरसीज एज्युकेशन जे आहे त्याचं मॅनेजिंग पार्टनर आहे श्रेयस महाजन. अ, आम्ही चार एप्रिल अ, शुक्रवारी संध्या दुपारी चार अ, दोन ते संध्याकाळी सहापर्यंत एक ग्लोबल एज्युकेशन फेअर आम्ही ऑर्गनाईज केला आहे, जो नाशिकच्या इतिहासात पहिल्यांदा होतोय. इथं ह्या फेअरमध्ये अ, जगातल्या चार ते पाच वेगळ्या देशांमधनं टॉप रँकच्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या नाशिकमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं U S, U K, Dubai, Germany, France ह्या सगळ्या देशांमधनं ह्या युनिव्हर्सिटीज येणार आहेत, ज्याच्यात तुम अ, स्ट- अ, जे पालक आणि विद्यार्थी आहेत ह्या युनिव्हर्सिटीज सोबत वन टू वन भेटून पर्सनली त्यांचे डाऊट्स, क्वेरीज, कोर्स काय आहे, अ, त्या कोर्सचं जॉब पुढे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे, करिअरचे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे ते बोलू शकतात. हा पूर्ण फेअर फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्या पालकांना पण आणि सगळ्या विद्यार्थ्यांना पण.
अजून माहिती झाल्यानंतर त्याच्यात सांगा.
सो अ, हा जो ग्लोबल एज्युकेशन फेअर दोन हजार पंचवीस जो होत आहे नाशिकमध्ये, हा दुपारी दोन ते संध्याकाळी सहा पर्यंत आहे. अ, याची तारीख आहे चार एप्रिल, त्या दिवशी शुक्रवार आहे. अ, याचं ठिकाण आहे गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, पलाश हॉल, तिसऱ्या मजल्यावरती, अ, श्रद्धा.